10व्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त सूर्यदत्ता ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटतर्फे सूर्यदत्ता योगवारी यात्रा आरोग्यथॉनचे सकाळी 10 ते 12 या वेळात आयोजन करण्यात आलं. पंढरीची वारी, विविध धर्मस्थळांच्या यात्रा आणि शारीरिक व मानसिक आरोग्याबाबत जनजागृती करणारा हा अनोखा उपक्रम विक्रमी ठरला. सूर्यदत्तामधील विद्यार्थी, शिक्षक यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेत योगासने, गाण्यांवर आधारित नृत्य सलग 2 तास सादर केले. सूर्यदत्ता एज्युकेशन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर संजय बी चोरडिया व उपाध्यक्ष सुषमा चोरडिया यांच्या मार्गदर्शनाखाली या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. योग शिक्षिका सोनाली सपार व सविता गांधी यांनी योग प्रात्यक्षिके घेतली. सूर्यदत्ता एज्युकेशन फाउंडेशनच्या सहयोगी उपाध्यक्ष स्नेहल नवलखा, अधिष्ठाता डॉक्टर प्रतीक्षा वाबळे, संचालक प्रशांत पितलिया यांच्यासह सर्व प्राचार्य, विभाग प्रमुख, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्राध्यापक डॉक्टर सुनील धनगर यांनी कार्यक्रमाचं संयोजन केलं.
नमस्कार, मी Professor Doctor Sanjay B Chordia, Founder President and Chairman, Suryadatta Group of Institute. आज 21 जून 2024. दरवर्षी 21 जूनला आपण आंतरराष्ट्रीय योगा डे सेलिब्रेट करतो आणि सूर्यदत्ताचं एक वैशिष्ट्य आहे, प्रत्येक वेळेस काहीतरी वेगळी थीम घेऊन वर्ल्ड रेकॉर्डच्या दिशेने आम्ही आमच्या मुलांना, स्टाफला आणि टीचर्सना, संचालकांना आणि जी मुलं इथं कॉलेजमध्ये सध्या नाही आहेत, इंटर्नशिप्सवर आहेत, त्यांना ऑनलाईनच्या माध्यमातून असे एक विविध वेगळ्या प्रकारचं योगा डे आम्ही सेलिब्रेट करतो. तर यावर्षी जी आमची थीम आहे, सूर्यदत्ता योगवारी यात्रा आरोग्यथॉन 2024, त्याच्यामध्ये आपण योगासन तर करतच आहोत, त्याचबरोबर आता वारी म्हणजे संत ज्ञानेश्वर आणि संत तुकारामांचं आगमन, पालखीचं आगमन इथे पुण्यामध्ये होत आहे 30 जूनला. तर त्यांना एक सलाम करण्याकरता वर्षानुवर्ष, शेकडो वर्षाची परंपरा, लाखो वारकरी दरवर्षी ज्या शिस्तबद्ध पद्धतीने वारी घेऊन येतात आणि परत पालखी घेऊन ते जातात आणि त्याच्यात कुठल्याही प्रकारचं कुठलंही ॲप्लिकेशन न करता त्यांना 7 सिग्मा, ISO, QS आणि नॅक, NBA accreditation, कुठल्याही प्रकारच्या ह्याला अर्ज न करता इतक्या शिस्तबद्ध पद्धतीने लाखो लोकांचं जे काय नियमितपणे दरवर्षी पालखींना, संत ज्ञानेश्वर महाराजांच्या आणि संत तुकाराम महाराजांचं पालखीचं ते नेहमी पूर्ण नियोजन करत असतात. खरोखर त्यांना सॅल्यूट आहे. आणि आमचा एक प्रयत्न आहे की या नवीन आमचे जे काय विद्यार्थी विद्यार्थिनी, UG, post graduate, विविध भागातून, महाराष्ट्रातून आणि महाराष्ट्राच्या बाहेरून खास करून सराउंडिंग स्टेट्स असेल, छत्तीसगड असेल, गुजरात असेल, राजस्थान असेल, मध्य प्रदेश असेल, या भागातून जे विद्यार्थी विद्यार्थिनी येतात त्यांना देखील पालखीचं वैशिष्ट्य कळावं आणि योगाबरोबर व्यायाम देखील व्हावा आणि वारीमध्ये किती डिसिप्लिन आहे. वारी हे एकाग्रता वाढवते, एक तुमचा एक शक्ती वाढवते, कॉन्फिडन्स वाढवते. नंतर आरोग्याच्या दृष्टीने आम्ही याच्यामध्ये जत्रा देखील आपल्याला कल्पना आहे की दरवर्षी सुट्टी असते, समर वेकेशन असतात किंवा विंटर वेकेशनमध्ये सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी जसं जमल तसं कुठल्या ना कुठल्या वर्षी कुठेतरी यात्रेला जात असतात. मग ती अमरनाथ यात्रा असेल, ती गिरनारची यात्रा असेल, ती आणखी कुठली अष्टविनायकाची यात्रा असेल, तर यात्रेला बरेचसे कष्ट घ्यावे लागतात, तपस्या लागते आणि फार पॉझिटिव्हिटी घेऊन आपण येत असतो, देवाचा प्रसाद घेऊन येत असतो आणि प्रसाद आल्यावर वाटत असतो. पूर्वीचे लोक यात्रा घेऊन आल्यानंतर लोकांचे दर्शन घ्यायचे आणि प्रसाद घ्यायचे, त्यांचे त्यांचे पाया पडायचे आणि आपल्यामार्फत ते इतरांना देखील दर्शन द्यायचे. तर तो आणि एक अल्कलाईन आहार जो एक सायंटिफिक आहार असला पाहिजे, जे आपण खातो पितो त्याप्रमाणे आपली एक विचारधारा बनते. म्हणून आपण म्हणतो की आहार विहार हा पण चांगला असला पाहिजे. तर त्या दृष्टिकोनातून आपण आरोग्याकरता देखील तुम्ही इथं बघाल की हॉटेल मॅनेजमेंटच्या विद्यार्थ्यांनी अल्कलाईन फूडचे प्रॉडक्ट्स, ज्याच्यामध्ये ऑइल नाही, ज्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचा साखरेचा वापर नाही, ज्याच्यामध्ये कुठलाही मैदा नाही, अशा प्रकारे आपण चांगल्या पद्धतीने नाश्ता, जेवण आणि रात्रीचं जेवण देखील करू शकतो, हे एक त्यांनी दाखवून दिलेलं आहे. आणि हा योगाचा आम्ही वर्ल्ड रेकॉर्ड करता हा उपक्रमाची नोंद करण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण याचं वैशिष्ट्य असं आहे की 2 तास सतत योगासनं, नंतर वारीमध्ये जे काही गाणी गायली जातात, वारकरी लोक जे काही गाणी म्हणतात, जे काही प्रकारच्या मुद्रा करतात, जो एक आनंद घेत असतात, फुगड्या खेळत असतात, अशा प्रकारची गाणी आणि अशा प्रकारचे योगासनाच्या बरोबर आम्ही त्यांचे परफॉर्मन्सेस सादर केलेले आहेत. आणि त्याचबरोबर यात्रेला जाताना आपल्याला पायऱ्या चढाव्या लागतात. कोणी ज्या देवाला देवीला जात असतात त्यांची गाणी, त्यांची पूजा, त्यांच्या आरत्या म्हणत असतात. आणि दुसरं म्हणजे आरोग्याच्या दृष्टीने फूड. तर असं सर्व करत असताना सायलेन्स ऑब्झर्व करायचा, म्हणजे कोणी एकमेकांशी बोलायचं नाही आहे, मोबाईल सर्वांचे बंद आहेत, तर 2 तास मोबाईलपासून देखील दूर आणि आहार आणि विहार मोबाईल बाजूला ठेवून जे आजच्या काळाची गरज आहे, जे काय डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन झालेलं आहे आणि म्हणून अशा प्रकारचे उपक्रम करण्याची मला असं वाटतं गरज आहे. तर हे आंतरराष्ट्रीय योगा दिनाचं निमित्त साधून आम्ही ऑल इन वन असा 4 प्रकारचे ॲक्टिव्हिटीज याच्यामध्ये घेतलेल्या आहेत. मी परत एकदा सांगतो, योगासना, वारी आणि वारीला जाताना जे काही वारकरी लोक आनंद घेत असतात, यात्रेला जाताना जे काही आरत्या म्हणत असतात आणि त्याच्यावरती पायऱ्या चढाव्या लागतात, तो एक आनंद घेत असतात. अनेक आरोग्यदायी फूड आणि ऑब्झर्विंग सायलेन्स हा पाचवा एलिमेंट आम्ही ॲड केलेला आहे. तर अशा प्रकारचा एक आगळा वेगळा उपक्रम सतत नॉनस्टॉप 120 मिनिट चालू आहे.